आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं 16व्या शतकातलं शैल्य हे आता 2024 मध्ये सुद्धा RSS स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करते, याचा मी असणारा निषेध करतो. आणि या निमित्ताने RSS आणि BJP जो शिवाजी महाराजाचा अपमान केलेला आहे, हा मी असं म्हणेन एक फार मोठा अपमान आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी असताना माफी मागितली.
तो दाऊद इब्राहिम
तो मागणार नाहीत याची माझी खात्री आहे. आणि त्याचं कारण असं आहे की ते झालं तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे आणि म्हणून ते करणार नाहीत.
तो दाऊद इब्राहिम कोण ज्याची संपत्ती
ज्याला वेळ येईल त्याला सांगतो ना, तुम्ही का काळजी करताय, नका काळजी करू तुम्ही.
आपण भाषणात असं
मी भाषणात उल्लेख केला तो कोण आहे तो मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन, त्याची काळजी करू नका तुम्ही.
जागा वाटपावरून
भाजपाची पोलखोल केली जाणार आहे. 2 दिवसामध्ये भाजपाबद्दल तुम्ही पोलखोल करणार
हो, ते
2 दिवसात
2 दिवसामध्ये थांबा, 48 थांबा, कशाला उगीच हे करत बसले.
येणाऱ्या विधानसभामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे?
तेही आम्ही असताना ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका.
स्वतंत्र गट आपलं
ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका.
हिंट दिली पाहिजे.
सर्व पक्षांना सोबत घेणार, जसे की मुस्लिम आहेत आणि ओबीसी आहे आणि दलित
आम्ही असणारा ओबीसी बरोबर ओबीसी बरोबर दिले ना तुम्हाला आता देवेंद्रची ब्रेकिंग.
एखादी ब्रेकिंग लातूरमध्येही देत जाऊ साहेब. तुम्ही हे एक ब्रेकिंग द्या.
जसं की MIM
आम्ही असणारा ओबीसी बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतोय आणि कदाचित मुंबईमध्ये 9-10 तारखेला त्याचा अनाऊन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षाने आणि आपण जाहीर केलं, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे?
ते माझं म्हणणं असं आहे की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं.
आणि ते घोषणाबाजी.
त्या ठिकाणी होत होत्या.
ते लोक करत असतात.
सर, एकीकडे आपण काँग्रेसला विरोध करताय आणि दुसरीकडे म्हणतात काँग्रेसनं जर मला सोबत घेतलं असतं तर त्यांच्या 120 जागा निवडून आल्या
हो, बरोबर आहे. असं ते 120 नाही, मी असं म्हणालो 220 नाही, मी असं म्हणालो की
असत्या. 200.
200.
त्यांनी जर आम्हाला घेतलं असतं, आणि मी 8 महिन्यापूर्वी म्हणालो होतो की बीजेपीला आम्ही 220च्या वरती जाऊ दिलं नसतं. गरीबाला बरोबर घ्यायचं नाही याच्यासाठी काँग्रेसवाल्यांनी स्वतःची पंतप्रधान पदाची खुर्ची सुद्धा सोडायला तयार आहेत, हे मी लोकांना समजावून सांगतो.
विधानसभेत जर आपल्याला काँग्रेसकडून ऑफर भेटली तर आपण स्वीकारतात?
का तुम्ही आपण
आमची असं कमिटी जी आहे पक्षाची ती विचार करेल आणि त्याच्यावरती निर्णय घेईल.
सर, मराठा समाजाच्या संदर्भामध्ये Shard pawar ठोस भूमिका घेत आहेत.
वंचित बहुजन आघाडी त्यांना
जरांगेंच्या बोलण्यावर लक्ष देत नाहीत असं तुम्ही म्हणाला आणि तुम्ही असंही वक्तव्य केलेलं होतं की मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांना मतदान करू नये.
हो, मी असं केलंय याचं कारण असं आहे की साध्या प्रश्नावरती जर निर्णय घेता येत नाही तर उद्या देशापुढे संकट उभं राहिलं ते काय निर्णय घेणार आहेत? निर्णय न घेणाऱ्या लोकांना असणारा सत्ता देऊ नका एवढंच मी म्हणतोय.
विधानसभेसाठी एखाद्या राजकीय पक्षासोबत काही चर्चा झालेली आहे का?